नमस्कार. तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा एखादी विशेष प्रसंगी, शुभ प्रसंगी एखादी भेटवस्तू देता, अशी भेटवस्तू देताना काय काळजी घ्यावी? अन्य साधारण महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये तुमच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित समस्याचे निराकरण करण्यासाठी धार्मिक काही उपाय ही सुचवण्यात आलेले आहेत. तसेच कोणत्या गोष्टी योग्य आहेत, कोणत्या गोष्टी करणं अयोग्य याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आज आपण ती म्हणजे तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा एखादी विशेष प्रसंगी, शुभ प्रसंगी एखादी भेटवस्तू देता, अशी भेटवस्तू देताना काय काळजी घ्यावी, कोणत्या प्रकारची भेटवस्तू देऊ नये, कोणती द्यावी याबाबत. काही लोकांच्या मते एखाद्या शुभ प्रसंगी काचेची वस्तू भेट स्वरूपात देणे हे शुभ आहे. मात्र काही जण अशा वस्तू गिफ्ट देणे हे अशुभ मानतात. तुम्ही देखील तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकांना भेट म्हणून काचेपासून तयार झालेली एखादी वस्तू दिली असेल तेव्हा तुम्हाला देखील असा कधी प्रश्न पडला आहे का की काचेची वस्तू गिफ्ट म्हणून देणे शुभ आहे की अशुभ? जाणून घेऊया वास्तुशास्त्र काय सांगते. काचेचे वस्तू गिफ्ट देणे शुभ की अशुभ? घरात ठेवलेल्या काचेच्या वस्तू, फुलदाणी, सजावटीच्या वस्तू, विविध प्रकारच्या आकर्षक डिझाईनमधील आरसे या वस्तू सर्वांनाच आवडतात. या वस्तूमुळे तुमच्या घराची शोभा वाढते, तुमचं घर आकर्षक दिसते. मात्र जेव्हा एखाद्या व्यक्तीला गिफ्ट देण्याची गोष्ट येते तेव्हा अशा काचेच्या वस्तू गिफ्ट देणे हे शास्त्रामध्ये अशुभ मानलं जातं. गिफ्टमध्ये काचेची वस्तू का देऊ नये? कारण याला काचेचा गुणधर्म कारणीभूत आहे. जगामध्ये जेवढ्या काही वस्तू आहेत त्यातील प्रत्येक वस्तूला एक विशिष्ट गुणधर्म असतो. काचेला देखील गुणधर्म आहे, तो म्हणजे खंडित होणं किंवा तुटणे. काच हातातून खाली पडते की ती लगेच फुटते, तिला तडा जातो. तसाच परिणामी संबंधित व्यक्तीवर व तुमच्या नातेसंबंधावर देखील होतो. त्यामुळे कोणालाही गिफ्ट देताना काचेपासून बनवलेली वस्तू देऊ नये असेही शास्त्र सांगतं. तसेच अशा काचेच्या वस्तू दिल्यामुळे कुटुंबात देखील भांडणे होऊ शकतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.